जय शिवराय. balidanmaas दिवस दुसरा. गिळण्यास प्राण उठला जरी कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणात. सूर्याहूनही अतिदाहक धर्म भक्ती, स्फुरण्यास नित्य धरूया शिवपुत्र चित्ती. या श्लोकचा अर्थ असा की असंख्य संकटे, अत्याचार आपल्याला आजच्या काळातही गिळण्यास तयार आहेत, म्हणजेच आपला नायनाट करण्यासाठी सज्ज आहेत. परंतु अशा कठीण परिस्थितीत आपण शंभूराजांना आठवलं पाहिजे. त्यांनीही अनेक अन्याय, अत्याचार सहन केले. मृत्यू त्यांना गिळण्यास मोठ्या ताकदीने सज्ज होता, परंतु ते जराही डगमगले नाहीत. swarajya धर्मासाठी शंभूराजे मृत्यूरूपी जळत्या रणात एखाद्या तलवारीप्रमाणे लखाकले. त्यांच्यासारखे धर्मवीर पुन्हा होऊ शकत नाहीत. सूर्यालाही घाम फोडेल अशी दाहक त्यांची धर्मभक्ती होती. धर्मवीर संभाजी महाराज की जय.